आता सणासुदीचे दिवस सुरू झाले आहेत, तर आता घरी कामाची तर तारांबळ उडणारच, सोबतच पाहुण्यांची सुद्धा रेलचेल असणार. मग अशा वेळेस पाहुणचारात अगदी लवकरात लवकर काय बनेल आणि घरच्या साहित्यामध्ये ही जर रेसिपी तुम्ही पाहिली तर टेन्शन फ्री व्हा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. घरी रवा हा असतोच, बारीक असो जाड असो कुठलाही असो चालेल. पंधरा मिनिटाच्या आत रेसिपी बनवून तयार. इथे आता आपण रवा घेतलाय, त्याच्यात जेवढा रवा घेतलाय तेवढंच दूध घाला. आता तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे, किती जणांसाठी बनवायचं आहे त्यानुसार घ्या. इथे मी एक वाटी रवा घेतला, त्याला एकच वाटी दूध घातलं. दूध गरम करून थंड केलेलं होतं रूम टेम्परेचरवरचं. मिक्स करून साईडला ठेवा, तोपर्यंत कणिक मळून या. दहा मिनिटं आपल्याला याला लागतील. दहा मिनिटानंतर आपण एका गंजामध्ये एकच वाटी साखर घातली, त्याला चार वाटी पाणी घालायचं. एक वाटी रवा घेतला होता म्हणून एक वाटी साखर. तुम्ही दोन वाटी रवा घेतला असेल तर तुम्ही दोन वाटी साखर घाला, त्याला आठ वाटी पाणी घाला. आता ही साखर आपल्याला या पाण्यामध्ये छान अशी विरघळून घ्यायची आहे. याचा पाक नाही करायचा आपल्याला, फक्त साखर विरघळून घ्यायची आहे आणि याचा शुगर सिरप आपल्याला तयार करायचा आहे. आता हलवा बनवतोय तर मग याच्यामध्ये इलायचीची फ्लेवर मस्त लागतो. इलायची घाला, जायफळ घाला, असं वाटतं तर जायफळ जरूर घाला. आणि रंग पूर्णपणे ऑप्शनल आहे, घालायचं घाला, नसेल घालायचा तर नका घालू. साखर विरघडली, पाण्याला उकळी सुद्धा आलेली आहे, पाहू शकता. इथे आपल्याला साखरेचा पाक बनवायचा नाही आहे, फक्त साखरेचा सिरप आपल्याला बनवायचा आहे, हे लक्षात घ्या. आणि छान अशी गतकन एक उकळी आली की हे पाणी साईडला ठेवून द्या. आता दसरा, दिवाळी घरी गोड पदार्थ बनवतातच, सोबतच घरी पाहुणे मंडळी सुद्धा येतात आणि तुम्ही सुद्धा भावाकडे जात असाल तर तुमच्या हाताने वहिनीला हा हलवा जरूर बनवून खाऊ घाला, वहिनी तर खुश होईल. आणि घरी जर नणदबाई येत असतील आणि दोन तीन दिवसासाठी आलाय तर मग काय वेगवेगळे पाहुणचार करावे असं जर तुम्हाला वाटत असेल तर एका दिवशीचा प्रश्न सुटलाय, हा हलवा जरूर बनवा, त्यांना जरूर जरूर आवडेल. पाहू शकता कढाईमध्ये आपण नुसतं दोन ते तीन चमचेच तूप घातलं होतं. आता सणासुदीच्या दिवसांमध्ये खूप हेवी हेवी खाल्लं जातं, खूप खूप आपलं वेट लॉसच्याकडे तर लक्षच नसतं, वेट गेनच करणं चालू असतं. मग अशा वेळेस थोडंसं लक्ष देऊयात आणि कमी तुपामध्ये बनवण्याचा प्रयत्न करूया. तर कमी तुपामध्ये आपण हा रवा छान असा भाजून घेतलाय, व्यवस्थित भाजून घ्या. नंतरच हे साखरेचं जे आपण पाणी करून ठेवलंय हे थोडंसं घालून घेतलं आणि याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने रव्याचा हलवा मी तुम्हाला अष्टमीच्या प्रसादामध्ये सुद्धा बनवून दाखवला होता. ती रेसिपी जर तुम्ही बघितली नसेल तर जरूर बनवा.
कारण नुसतं प्रसादामध्ये बनवा म्हणजे प्रसादामध्येच बनवायचं असं काही नसतं. त्याच्यामध्ये आपण चणेसुद्धा बनवलेले आहेत, अगदी झटपट चणे बनतात बघा. तर आपण कधीसुद्धा घरी बनवू शकतो, तर नक्कीच पाहू शकता तुम्ही. इकडे बघा, साखरेचा थोडासा पाक घालून आपण सगळ्या गुठळ्या मोडून घेतल्या, कारण याच्यामध्ये गुठळ्या होतातच, म्हणून कमी गॅसवरती थोडंसं साखरेचं पाणी घालून गुठळ्या आधी मोडून घ्याव्यात, नंतर बाकीचं उरलेलं सगळं साखरेचं पाणी याच्यामध्ये घालावं. तरीसुद्धा बघू शकता गुठळ्या झाल्याच. आता चला, आता याला आपल्याला थोडीशी मेहनत करायची आणि ह्या गुठळ्या मोडून घ्यायच्यात. काही काळजी करायचं नाही आहे, पटकन मोडतात, कारण पाकही गरम आहे, गॅस खाली चालू आहे, तर झटपट मोडल्या जातात. बघू शकता मस्तच. आता व्यवस्थित स्मूथ असा हलवा आपला इथे बनून तयार होऊन राहिला, पाहू शकता. आता हा आपल्याला छान असा शिजून घ्यायचा आहे. आता अगदीच रव्याचा शिराच बनवला की काय असं सासूबाईंनी म्हणू नये, म्हणून आपण आता याच्यामध्ये ननदबाईसाठी माव्याचा फ्लेवर यावा हलव्याला म्हणून एक ट्रिक वापरूयात. थोडंसं दूध घेतलं, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे दुधाची पावडर घाला आणि मिक्स करून घ्या. याने काय होईल, हलव्याला अगदी मावेचा फ्लेवर येईल आणि टेक्स्चर तर खूप भारी येईल. कोणाच्या लक्षातही येणार नाही की याच्यामध्ये ना जास्त दूध आहे, ना जास्त तूप आहे, ना जास्त मावा आहे, ना जास्त काजू बदाम आहेत. अगदी स्वस्तात मस्त आणि जबरदस्त असाच पाहुणचार बनून तयार होईल. पाहू शकता, जे आपण दू-, दूध पावडर मिक्स करून घेतली होती त्याच्यामध्ये घालून घेतली आणि खरंच बघा टेक्स्चर काय भारी आलेला आहे, अगदी स्मूथ झालाय, मस्तच. चला आता शिजवून घेऊया त्याला थोडंसं. आता याच्यावरती बघा, तुम्हाला जर घालायचं असेल तर तुम्ही खोबरा खीस घालू शकता, नाही तर तुम्ही याच्यावरती काजू बदामची पूड करून घाला. दहा पंधरा काजू, दहा पंधरा बदाम मिक्सरच्या छोट्या भांड्यात घाला आणि छान अशी त्याची पावडर बनवा आणि ते घाला. दरदरशी पावडर बनवायची म्हणजे टेक्स्चर छान येतं. मी सरळ याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनटच घातलं. आणि आता शेवटची महत्त्वाची टिप्स म्हणजे शेवटी एक ते दोन चमचे तूप याच्यावरती जरूर जरूर घाला, कारण खूप कमी तुपामध्ये हलवा बनवलाय, पाहुणे नाराज व्हायला नकोत म्हणून वरतून एक दोन चमचे तूप जरूर घाला, म्हणजे रसरशीत असा हलवा दिसेल. आणि काजू बदाम वरतून घातलेले आहेत. गार्निशिंग करूया. चला गार्निशिंग आपण आपल्या आवडीनुसार आपल्या, अ, जे आपल्याकडे काजू बदाम आहेत, पिस्ता असेल तर पिस्ता घाला आणि मस्त असं गार्निश करा मस्तच. आणि पाहू शकता असा रसरशीत कमी तुपामध्ये पण भरभरून तूप घातलेला आहे असं जाणवेल. वरतून सुद्धा एक चमचा तूप घाला आणि मस्त असा हलवा सर्व करा. खायला अप्रतिम लागतो, एकच नंबर. जरूर बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. ननदबाईसाठी बनवलाय की वहिनीसाठी का घरीच बनवलाय हे जरूर कमेंटमध्ये सांगा.